फोटो एक.
चला की आतमध्ये की मला टॉप बघायचं. पण तो 500 रुपये म्हणतोय.
अरे ते फुल पाहिजे आपल्याला, तो हाफ आहे.
मोबाईल
आहे ना त्यांची.
तुझ्या ह्याच्यात चांगले असतात ना?
कशी उभी राहते?
अभिप्राय द्यायचा आहे ना? हा बघा, व्हिडिओ रेकॉर्डर बघून माहिती होती. काढता येते तिथे.
शिवांश चल. माझं अँगल लय लांबचे.
झोपडी आली पाहिजे.
झोपडीत मग तुम्ही नाही आता.
इकडून बाहेर पडायचं आणि इकडून एंट्री.
ओके, धन्यवाद. बैलगाडीत बसायचं का?
बसूया आता आलं.
बसायचं बसायचं. पायऱ्या बिऱ्या दिल्या तर अवश्य रू. सुख तुटलंय की हो मावशी, सुख तुटलंय कसं काय? मावळे. सो गाईज, आपण आलोय प्रतापगडच्या पायथ्याशी. हा आहे प्रतापगड, वरती दिसतोय तो. हा आहे प्रतापगडचा झेंडा आणि हे आहे शिवकालीन खेडे, शिवकालीन खेडे. आणि हे जावलीचे खोरे. जंगल जंगल बाचल.
ये ये चल.
कशी पोचली काय प्रतापगड?
इकडे गेले.
तुम्ही त्याला, मी अफजल खानला मारून येतो.
अफजल खान हा काय?
हो, मी अफजल खान दिसतोय.
प्रतापगडच्या पायथ्याशी काय नाही.
ह्यो बघा अफजल खान, ह्यो प्रतापगड याच्या पायथ्याशी बघा ह्यो अफजल. राफ्टिंग.
अरे एवढं जात नाही काढायचे, फक्त हसरा चेहरा.
दात नाही काढायचे
तिच्याकडे बघ, ती बघ कशी
अजून.
मला पण माझा गाणं नाही.
रागीट नाही, हसरा.
हा, माझा गाणं ना.
झालं काय?
घ्या घ्या घ्या.
एक किती किती भाकऱ्या खाणार आहे?
पीठ मळायला नुसतं हे ना ते खालचं बघ.
ते
ते दळणं चालू आहे, इकडं भाकऱ्या बनणं चालू आहे.
इकडे बघ,
हे इस्तू आहे चुलीत
हा माझ्याकडे आहे.
आणि इकडं
तिकडे बघ, तिकडेच बघून कर.
इकडं ताक घुसळणं चालू आहे. ही बाई कामाला ठेवली आहे.
रागात.
तुझी सायकल कुठे आहे?
हे लाकडी बगळा आणि ही शिवार आधीची. हे वासुदेव, हे वासुदेव,
ए चला, तुम्ही खूप टाइमपास काढू.
हो,
ही तुळस
तिथे येईल तेव्हा पैसे पाठवायचे नाही.
आणि हे पांडुरंग वासुदेव.
काय मोबाईलचं आहे ते कवर आहे
हे मशाल ठेवण्यासाठी
ठेवा ना.
आणि शेकोटी करतात, यांना दिवसाचं गार लागते.
दिवसाची.
हे झोपाळा, इथं लावार कमचा. अरे भुंगळे. हे लवाराचं भात आहे. इकडून इकडून हे डाल आहे, हे भात आहे. हे लोखंडी अवजारे बनवायचं काम चाललंय. ढाल आहे, हे भाला आहे, हे बाण आहेत. हे पाण्याची कावड घेऊन चाललाय माणूस.
नाही माहिती कसं कोणत्या
हे घर आहे छोटस,
एक एक करून एक एक दांडा खेचायचा असतो,
लाकडी घर आहे.
पारायची एक पद्धत असते, काम करायला लागते तसं गावाला.
हे शिर्डी, हे गोटा आहे I think.
ते तसंच आहे, हलकी घागरे बादली लावतात त्याला, तेव्हा ती ताकद लावून खेचायला.
हे टोपले आहेत. हे लाकडाचं बांबूच पाट्या बनवतोय, ताट्या बनवतोय, पाट्या आहेत. हे बांबू आहे आणि हे त्यांचं घर आहे.
ते सोन्याला पण येतं.
काय अरे मग बुडवाय पण येतं.
रोहित बघ.
ही गवळण आहे, पाणी घेऊन चालली.
गावचा नवरा केला असं पाणी भरलं.
ही गवळणीची मुलगी आहे, कळशी घेऊन चालली.
केलं नाही गावी.
हे दुसरी गवळण आहे, पाणी भरते.
खोटाडी
खोट हे खरे, हे खोटे.
हे मुंबईची फॉरेनर आली पाणी भरायला. तिला ते चक्र कसं फिरवायचं माहिती नाही आणि पाणी भरते.
अरे आमच्या घरी पण पूल आहे.
हे विहीर आहे.
तिथे चाक होतं ना असं मध्ये.
तिथे अशी मध्ये ना असं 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 पाहिजे.
हा, मग ते
उद्या जत्रेला जाणार आहे आम्ही.
परवापासून निवांत ते कुठे जाणे, इधर जाने का नहीं, घर पे बैठे रहने का, घर पे बैठने का,
ह्यो चांबार आहे, चप्पला शिवतो. हे चांबारापाशी ढाली कशा काय आले? हा,
वट्टे पे बैठने का, इधर इधर आने वालों का हाई बाय करने का.
हे चांबाराचं घर आहे काय? नाही, जुनं घर आहे. हे बघा, आकाश कंदील. नाही, आकाश कंदील नाही, कंदील रात्रीचं लावायला रानातलं. हे असे कंदील होते आधी. ही परात आणि अंगावर घ्यायचं पावसाचं. हे जात,
बरेच पोरी येते.
ही तुळस. इथं कोंबड्या आहेत, ही कोंबड्याची पिल्ल.
मला खरंच एकदा जायचं होतं.
इथं लाकडं आहेत.
आता कर ना.
हे कासारीने,
पहिला हा पटकन असं वाटलं माझ्याकडेच बघ.
हे कुंभार आहे, चाकावरती माती. कौलं पण बनवतोय. हे कुंभाराचं घर आहे. मातीची भांडी, दिवे.
ह्यो कुत्रा आईला कसा बघतोय. पोरं विट्टी दांडू खेळते ते. एक दोन युटू आहे, यो गणू, यो किसना. हे कोंबडा कोंबडी. अरे वा, घोडा, घोड्याच्या मागं घोडा.
आता गाढवा बसू तुला.
राजवाडा. इथनं ते लगोरी खेळतात, नाही दगडी खेळतात ते दगडी. राजवाड्यात आता आलोय पण हे मोठं मुसाळे, इथं पंती आहे दिवळीत, इथं साडी हे सूप आहे, हे हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, हंड्यावर हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, सात हंडी. ऐको
ही अशी भांडी आहे बरं का त्या माझ्याकडे.
सगळे पितळेची भांडी सगळे.
काय देवळी आमच्या
परात, आदुली, घासणी, हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, सात हंडे. हंडा कशी चवरे, पंत्या, डब्बे, टोप, पातेली. हे मुसाळ, हे दिवा, पंती, निरंजन, कंदील. हे अडकित्ते सुपारीचे एवढे अडकित्ते दिलेत.
हॅलो.
बाय.
हॅलो.
सुपारीचा व्यवसाय वाटतो यांचा.
हा बोल ना, बोल ना.
हे बैलाच्या गळ्यातले घंटा,
हॅलो बोल.
टाळ, शिंग, गदा पण आहे वेगवेगळ्या बैलाच्या गळ्यातले ते घुंगर, ते पण वेगळ्या प्रकारचे अडकीत ते.
नाही आलं रे. हॅलो. अरे नेटवर्क नाही
हे पालखीचे. अरे वा, ही पाटलीन बाई
हे अडकित्ते वगैरे आहेत.
ईमेलला बघतो.
आणि ह्यो पाटील पान खातोय.
बंद करून परत हे कर, सेंड कर. हा परत परत.
तुळस,
हा चालूच ठेव.
गंधपट्टी,
गेला की लगेच सांगा.
ही वाकाळ, हे महिषासुराचे वाकाळ, ह्यो झोपाळा, सागर झोपाळा, वाकाळा, पंती. ही भंडारी आहे, पण यात काहीच नाही, फसावलं. अरे इकडं पण हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, हंड्यावर हंड्यावर हंडा, हंडा हंडा, 7 हंडे. हे बैलाच्या गाड्यातले.
झालं तुझं? माझा एक काढ बाहेर.
हे झोप लहान बाळाचा पाळणा आहे. ह्यो देवारा वाटते तेव्हाचा. हे नगारा, तपेली केवढी मोठी आहे. चालेल. राजवाड्यातनं बाहेर आलेलो आहे. ही आंघोळ करायची मोरी आहे, दगडाचं पाट, हे पण दगडाचं आहे. गार पाणी हे.
हो एक सिंगल काढ.
महिषासूर. ह्यो प्रतापगड
असं वाटलं.
चे छायाचित्र आहे.
असं.
नाही,
नाही नाही, छान आलं.
ही जुनी घर आहे.
मी तिकडे जाते पिन मला तेवढं सांगितलं.
उन्हामुळं काय दिसेना. अरे, इथं बघ काय केलंय. शिवाजी महाराज, यो अफजल खान.
हे मी मावळ्यामधला फोटो काढलाय.
काढतो की मी पण.
एक सिंगल काढा ना मला.